हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. सोमवारपासून ते रविवारपर्यंत प्रत्येक वाराची कहाणी आहे आणि प्रत्येक वाराचं काहीतरी वेगळं निमित्त पण आहे. अर्थात श्रावणातल्या सगळ्या वारांमध्ये खुलून दिसतो तो मंगळवार. मंगळागौर ही सौभाग्य देणारी देवता आहे. ती सौभाग्याचं रक्षण करते, म्हणून तिचं पूजन करणं हा मंगळागौरीचा मुख्य उद्देश. जयदेवी मंगळागौरी हे आरतीचे शब्द कानी पडले की बायकांची मनं आपोआपच प्रसन्न होतात. खोलखोल विहिरीवर उंच उंच चिरे, खोलखोल विहिरीवर उंच उंच चिरे, तुझी माझी फुगडी गरगर फिरे, तुझी माझी फुगडी गरगर फिरे. नमस्कार. ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं आणि संस्कृतीचं या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सगळ्यांना श्रावण मासाच्या तसंच मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण मास म्हणजे ऊन पावसाचा सुंदर खेळ, निसर्गातल्या ताजेपणाचा, मनाच्या प्रसन्नतेचा आणि पावित्र्याचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना असं म्हटलं की बालकवींची कविता नक्कीच आठवते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊन पडे. आणि त्याचबरोबर कुसुमाग्रजांच्या कवितेची आठवण होते. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. <laughs> आणि बायकांसाठी श्रावणाप्रमाणेच हसण्याचं, नटण्याचं, लाजण्याचं एक हक्काचं बायकांचं निमित्त म्हणजे मंगळागौरीचा सण. आपल्याकडे वर्षभर वेगवेगळे सण येत असतात. प्रत्येक महिना आपल्या सणाची ओळख घेऊन येतो. म्हणजे चैत्रामधला गुढीपाडवा असेल, वैशाखातील अक्षय तृतीया असेल, भाद्रपदातला गणेशोत्सव असेल, पण श्रावण महिना मात्र या सर्व सणांचा राजा आहे असं म्हटलं पाहिजे. कारण अहो, इथे खूप सणच येतात असं नाही, तर प्रत्येक वारच सण बनून येतो. अगदी सोमवारपासून ते रविवारपर्यंत प्रत्येक वाराची कहाणी आहे आणि प्रत्येक वाराचं काहीतरी वेगळं निमित्त पण आहे. अर्थात श्रावणातल्या सगळ्या वारांमध्ये खुलून दिसतो तो मंगळवार, कारण त्या दिवशी असते श्रावणातली मंगळागौर. लग्नानंतर पहिली 5 वर्ष नववधूने मंगळागौर करावी असा प्रघात आहे.
मंगळागौर ही सौभाग्य देणारी देवता आहे. ती सौभाग्याचं रक्षण करते, म्हणून तिचं पूजन करणं हा मंगळागौरीचा मुख्य उद्देश. पण आपल्या संस्कृतीने याच्याच बरोबरीने कितीतरी गोष्टी मंगळागौरीशी जोडून टाकल्यात. म्हणजे पहा ना, बायकांचं आयुष्य हे तसं कामाच्या रामरगाड्यात गुंतलेलं, मग त्यांना थोडे टेन्शन फ्री, आनंदाचे, फुरसतीचे क्षण मिळावेत हाही मंगळागौरीचा उद्देश आहे. श्रावणामध्ये आजूबाजूला निसर्ग फुललेला असतो, सृष्टी हिरवीकंच झालेली असते. अशा वेळेस आजूबाजूला फुललेल्या वनस्पतींची आपल्याला ओळख व्हावी म्हणून देवीला अर्पण करताना पानांची 16 पत्री अर्पण केली जाते. यामध्ये कुठली कुठली पानं असतात? आपल्याच आजूबाजूला असणाऱ्या अनेक वनस्पतींचा यामध्ये समावेश केलेला असतो. मग मोगरा असेल, माका असेल, बेल, तुळस, शमी, आघाडा, कण्हेरी, रुई, अर्जुन अशी कितीतरी आपल्याच आजूबाजूला असणाऱ्या झाडांची पानं देवीला अर्पण केली जातात. आणि त्याचबरोबर जाई, जुई, चाफा, पारिजातक अशा सुवासिक फुलांनी देवीची आरासही मांडली जाते. अनेक कला आपल्याकडे घरातल्या आया भगिनींना अवगत असतात, त्याचा वापर करून आपल्याकडे पूजेमध्ये आरास केली जाते. अनेक ठिकाणी शिवपार्वतीचं पूजन करत असताना शिवाची पिंडही बनवली जाते आणि त्याचबरोबर पार्वतीसाठी पिठाचे अलंकार सुद्धा बनवले जातात. आणि बायका किती चतुर असतात बघा, देवीकडेही काय मागतात, आई तुला घे पिठाचे आणि मला दे सोन्याचे. देवीची पूजा केल्यानंतर तिला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. 16 वातींनी देवीची आरती केली जाते. जयदेवी मंगळागौरी हे आरतीचे शब्द कानी पडले की बायकांची मनं आपोआपच प्रसन्न होतात. या दिवशी जेवणाचा बेत अर्थातच पूर्णावरणाचा असतो, पण जेवण जेवण्याची पण खास पद्धत आहे बरं का. सगळ्या बायकांनी या दिवशी मुक्याने जेवायचं असतं. म्हणजे काय हवं काय नको हे सुद्धा खुणेनी सांगायचं, शब्दांनी नाही. असं मूकपणाने जेवण्यामागे कदाचित मूकपणाने एकमेकांना समजून घेण्याचा विचार असावा. दुसऱ्याला काय हवं काय नको हे न सांगताच आपल्याला कळलं पाहिजे असा संस्कार कदाचित त्यात दडला असावा. रात्री पुन्हा एकदा मंगळागौरीची आरती केली जाते. कथेचं सुद्धा वाचन होतं आणि मग खेळ खेळण्याला उधाण येतं. मंगळागौरीची रात्र फुगड्या, झिम्मा खेळणं, गोफ विणून फेर धरणं, नाचगं घुमासारखे खेळ या सगळ्यांनी जागवली जाते. या खेळांबरोबर प्रत्येक खेळाचं वेगळं गाणं असतं, उखाणे असतात. खोलखोल विहिरीवर उंच उंच चिरे, खोलखोल विहिरीवर उंच उंच चिरे, तुझी माझी फुगडी गरगर फिरे, तुझी माझी फुगडी गरगर फिरे.
सुयाबाई सुया पोलादी सुया, सुयाबाई सुया पोलादी सुया, आम्ही बाई फुगडी खेळू नंडा भाव जया, नंडा भाव जया, असं म्हणत फुगडी रंगात येते. उखाणे घेतले जातात. आता हा ऐका. कणकण फुगली मणमण माती, सजवल्या भिंती चितारले खांब, सजवल्या भिंती चितारले खांब, कौसल्या देवींच्या पोटी जन्मले राम. राम गेले शेतात, शेतातून आणल्या करडी, करडीला झाल्या अरडी, अरडीचं केलं तेल, तेल ठेवलं शिंक्यावर, शिंक तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदार, परसदाराचा पैका, नाव काय घेते ऐका. नाव कोणी घेती एक, अमुक अमुक रावांची लेक. नाव कोणी घेते गहीण, अमुक अमुक रावांची बहीण. नाव कोणी घेते कंथणी, अमुक अमुक रावांची पुतणी. नाव कोण घेते तानी, अमुक रावांची राणी. <laughs> यामध्ये नुसतं नवऱ्याचंच नाव नाही घेतलेलं, अख्ख्या कुटुंबाचं नाव घेऊन झालंय. पण एखादीचं लग्नच झालं नसेल तर ती म्हणते, कोरा कागद काळी शाई, कोरा कागद काळी शाई, माझ्या लग्नाची तुम्हाला का घाई. <laughs> असं सगळं वातावरण उत्साहाने भारलेलं असतं. यामध्ये शरीराला हे सगळे खेळ खेळून उत्तम प्रकारे व्यायामही होतो. त्यानंतर रात्रभर जागून मंगळागौरीचा खेळ खेळल्यानंतर सगळ्याच जणी थोड्या थकलेल्या असतात, पण तरी सुद्धा सकाळची आरती मोठ्या प्रसन्न मनाने पार पडते. मंगळागौरीचं व्रत जरी व्यक्तिगत असलं तरी त्याची पूजा मात्र सामूहिक असते. कल्पना करा, नववधू नव्या ठिकाणी सासरी आलेली असते. अशा वेळेस आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या बायकांची, नात्यातल्या बायकांची तिला ओळख करून देण्यासाठी हे मंगळागौरीचं निमित्त किती छान आहे. तिच्याबरोबर खेळण्यासाठी ज्या वसोया बोलवलेल्या असतात त्याही नववधूच असतात. म्हणजे या सगळ्या नववधूंचा गोतावळा या ठिकाणी एकत्र जमतो आणि 5 वर्ष हे व्रत चालणार. म्हणजे 5ही वर्ष त्या सगळ्यांना अशीच मजा धमाल करायला मिळणार. यातून त्यांची मैत्री फुलणार हे तर ओघाने झालं नाही का? अशा पद्धतीने एक प्रकारचं बायकांचं नेटवर्किंग मंगळागौरीमध्ये आपसुकच साधलं जातं. आता या ज्या पूजा करायला मुली येतात त्यांना वशेळी किंवा वसोया असं म्हणतात. कुणी 5 वसोया बोलवतात, कुणी आपल्या कुवतीप्रमाणे हौसेप्रमाणे आजूबाजूला उपलब्ध असतील त्याप्रमाणे या वसोयांना बोलवतात. म्हणजे खेळ खेळण्यासाठी सगळ्याच बायका जमतात, पण पूजा करण्याचा मान मात्र या वसोयांचा. हा वसोया शब्द कशावरून बरं आला असेल? मला असं वाटतं की मंगळागौरीचं हे व्रत 5 वर्ष करण्याचा या सगळ्या मुलींनी वसा घेतला आहे म्हणून त्या वसोया.
मंगळागौरीकडे आता आपण आजच्या काळात एका नव्या दृष्टीने पाहण्याची गरज आहे असं तुम्हालाही वाटतं का? कारण या व्रताच्या निमित्ताने खास करून आपण जे खेळ खेळतो ते खेळ जपण्याचा वसा आपणही घ्यायला हवा. कारण हे सगळे खेळ हसत नाचत गंमत करत धमाल करत आपल्या शरीराला उत्तम व्यायाम देतात. आजच्या तरुण पिढीतल्या मुली पिलॅटिस हौसेने करतात, जिमला जातात. मग जिमला जाणाऱ्या या मुलींनी झिम पोरी झिम असं म्हणत हे खेळ खेळायलाही काही हरकत नाही, हो ना? या खेळांबरोबरच आपली गाणी, आपले उखाणे हेही जतन होतील आणि नव्या पिढीला म्हणजे येणाऱ्या पुढच्या पिढीला आजची पिढी हा वारसा सुरक्षितपणे देऊ शकेल. यासाठीच मंगळागौरीचे हे खेळ मात्र वर्षभर खेळायला हरकत नाही. मंगळागौरीचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला तुमच्या प्रतिक्रियांमधून नक्की कळवा आणि सणांविषयीची अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम पाहत राहा आणि त्यासाठी स्मृतिगंधच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम अकाउंटला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर हा भाग आवडला असेल तर खास करून तुमच्या मैत्रिणींना हा नक्की शेअर करा आणि लाईकचंही बटन दाबा. भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.